बिहार बिहारमधला निवडणूक आपण पाहिल्या काय झालं बिहार मधल्या निवडणुका आपण बघितल्या काटे की लढाई आहे म्हणून सांगण्यात आलं आणि इलेक्शन मध्ये आपल्याला असताना दिसलं की काट्याची तर सोडून द्या पण लढाईच झाली नाही अशी असणारी परिस्थिती लढाई झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे एक तर्फा निकाल निघाला अशी परिस्थिती आहे आणि त्या बिहारच्या माणसाला तुम्ही जाऊन विचारा अर तो म्हणतो आम्ही त्यांना मतदान दिलं नाही आज मित्रो हेराफेरी होते गफला होतोय पण ह्या गफल्यावरती सुद्धा मात करता येते हे लक्षात घ्या आपल्याला माहित आहे की झुंडशाही ही झुंड एकदा बाहेर पडली तर ती भल्या भल्यांना उद्ध्वस्त करून निघते हे लक्षात ही झुंडशाही जी आहे ती भल्या भल्याला उद्ध्वस्त करून टाकते आपण सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे की मताची झुंडशाही आपण उभी केली पाहिजे आणि या भारतीय जनता पक्षाला आपण उद्ध्वस्त केलं पाहिजे हे लक्षात घ्या मला अनेक जण म्हणतात तुम्हाला भीती वाटत नाही का मी म्हटलं जोपर्यंत लोकशाही साबित आहे तोपर्यंत मला भीती वाटणार नाही लोकशाही साबूत आहे तोपर्यंत मी अजिबात कोणाला घाबरत नाही घाबरत नाही पण ज्या दिवशी लोकशाही संपली त्या दिवशी राजेशाही सुरुवात झाली ज्या दिवशी लोकशाही संपली त्या दिवशी राजेशाही सुरुवात झाली आणि राजेशाही त्या राजे दिवशी सुरुवात झाली त्या दिवशी भीतीचं वातावरण सुरुवात होणार आणि त्या भीतीच्या वातावरणामध्ये झुंडशाही सुद्धा काहीच करू शकत नाही हे लक्षात घ्या आणि म्हणून ही झुंडशाही मताची झुंडशाही या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करायची हे लक्षात घ्या उभी करायची आहे भातपेटीतून उभी करायची आहे